आज काय तुम्ही सगळे मंडळी नारायणगावला आलात?
नारायणगावला इथं जुन्नर तालुक्यामध्ये अखिल मराठा समाजाच्या वतीनं जरांगे साहेब जे आरक्षणासाठी लढतायत त्यांना पाठिंबा देण्यासाठी जुन्नर तालुक्यातून आज आपल्या बऱ्याचशा गाड्या आणि या ठिकाणून लोक जरांगे साहेबांना त्याची पाठिंबा दर्शनासाठी पुण्याला त्या ठिकाणी जाणार आहोत, म्हणून आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी जमलो.
छगन भुजबळांचा या आरक्षणाबद्दल नेहमी विरोध असतो.
नाही, छगन भुजबळाचा विरोध असतो, ते ओबीसी आहेत, ते त्यांच्या नेत्यांना आणि त्यांच्या जातीला ते पाठिंबा देतात.
नाही, त्यांनी त्यांच्यापुरतं ठीक आहे ना, पण आपल्यावर सुद्धा हात पाकडे करायचे कारण नाही.
नाही, नाही करायला पाहिजे, नाही करायला पाहिजे हे सगळ्यांना. आता त्यांना तिथं सगळ्या मराठ्यांनी बघायचं काय करायचं त्यांच्याविषयी ती.
तुमची भूमिका काय?
नाही, त्यांनी बोललंच नाही पाहिजे मराठ्यांच्या विरोधात ना. आपण त्यांचं आरक्षण बंद करा असं कोणीही मराठा एकही म्हटलेलं नाही का त्यांचं बंद करा ना आम्हाला द्या. आपण आपल्या हक्कासाठी भांडतोय तर त्यांनी मराठ्यांच्या विरोधात नाही बोललं पाहिजे.
सरकार शब्द पाळेल का?
पाळलाच पाहिजे सरकारला शब्द. कुणबीचे एवढी प्रमाणपत्र भेटलेली आहेत, मग कुणबीला ओबीसीचा आता पाठीमागं न्याय निर्णय झालेला आहे का ओबीसीतून त्यांना आरक्षण द्या, तर मग कुणबीची एवढी सर्टिफिकेट सापडून उपयोग काय?